रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून काकनिर्णय नावाची कथा. दिनांक 5 जून. डायरीत कावळ्यांविषयी लिहावं की नाही याविषयी मी साशंक आहे. पण रोज दुपारी जर हा असा त्रास व्हायला लागला तर लिहिल्याशिवाय तरी कसं राहायचं? माझ्या दुसऱ्या मजल्यावरच्या बिऱ्हाडातल्या अभ्यासिकेच्या खिडक्यांना वरच्या बाजूला उभे लोखंडी गज आहेत. खाली लोखंडी ग्रिल्स आणि काचेची तावदानं अशी दोन्ही आहेत. खिडकीच्या लाकडी चौकटीवर एक कावळा रोज दुपारी येऊन बसतो. खिडकीला वरून सिमेंटचं उतरतं शेड आहे. त्यामुळे उन्हापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी हा तिथे बसतो हे मी समजू शकतो. त्याच्या तेथे बसण्याला माझा विरोध नाही. विरोध आहे तो घसा खरवडून कार कार ओरडण्याला. त्यातून हे ओरडणं तरी कधी? दुपारी बाहेर ऊन पडलंय अशा वेळी डोळ्यांवर पुन्हा पुन्हा झापड येते म्हणून हातातलं काम बाजूला ठेवून आपण जरा पडावं, क्षणार्धात डोळा लागावा आणि नेमक्या त्याच क्षणी याने कर्कशपणे ओरडावं. त्याच्या त्या करकरीने आपण खडबडून जागं व्हावं. झोपमोड केल्याबद्दल तडफडत त्याला घालवून लावण्यासाठी त्याच्यावर फेकण्यासारखं काही हाती लागतं का ते बघावं. तसं काही चटकन न मिळाल्यामुळं नुसतंच जागेवरून उठून खिडकीशी जाऊन हात हलवून त्याला घालवावं. त्यानेही आपली समजूत घातल्यासारखं तात्पुरतं उडून जावं आणि आपल्याला पुन्हा झोप लागते न लागते तोच झपकन परत येऊन त्या खरखरीत सुरावटीने परत एकदा उठवून टाकावं. अशा वेळी प्रश्न पडतो तो हा की या पाखराचं आपल्याबरोबर पूर्वजन्मीचं वैर असेल का? किंवा गेल्या जन्मी आपण केलेल्या त्याच्या एखाद्या अपराधाची शिक्षा म्हणून ते आपली पुन्हा पुन्हा झोपमोड करून आपला छळ करत असेल का? पण छळ करायचा झाला तरी मला झोप कधी लागते हे त्याला नेमकं कसं कळतं? रोज दुपारचा हा एक वैतागच झाला आहे. 15 जुलै. दिनांक 15 जुलै. आज नेहमीचा तो कावळा, बहुधा तोच, खिडकीच्या चौकटीवर येऊन बसला. पण अहो आश्चर्यम, आज मी पलंगावर पडतोय हे दिसत असतानाही तो करवादला नाही. मात्र तो केव्हा ओरडणार याची वाट पाहत राहिल्यामुळेच.
मी झोपू शकलो नाही. कावळा आज का ओरडला नाही? पहिला पाऊस आला त्याला 20 दिवस झाले. हवेतला रखरखाट जाऊन तेथे थोडा गारवा आला. कावळ्यांवर या बदलत्या वातावरणाचा काही परिणाम होतो का? त्या कावळ्याची चिडचिड थोडी कमी झाली का? योगायोग असेल, पण आज त्या कावळ्यासोबत एक कावळी होती, थोडी लहान चणीची. ती त्याच्या शेजारीच चौकटीवर येऊन बसली. त्याच्या गप्प राहण्याचं कारण तिची साथ असेल, तिची साथ हे असेल का की मलाच तसं वाटतंय? कशानेही का होईना या कावळ्याला भलत्या वेळी न ओरडण्याची सद्बुद्धी लाभो म्हणजे झालं. दिनांक 20 जुलै. पावसाची एक जोरदार सर आली, ती गेली. तरी बराच वेळ पाऊस झिमझिमतच राहिला. एकदम घाईगर्दीने कावळा कावळी त्या पावसातून उडत आली आणि खिडकीची चौकट पकडून बसली. माणसं जशी पावसाचा मारा चुकवत आडोशाला धावतात तशी. दोघंही भिजून चिंब झाले होते, पण ओले पंख फडफडावून वाळवण्यात त्यांना मजा वाटत असावी असं दिसत होतं. त्यांचा काळाशार रंग आज अधिकच तकतकत होता. त्यांची ती ओली अंग लवकर वाळण्याची काही चिन्ह नव्हतं. मात्र त्यांना त्याची काळजी नव्हती. आडोसा आणि एकमेकांची सोबत यातच त्यांना सुख वाटत असावं. दिनांक 25 जुलै. गेले 4-5 दिवस पाहतोय, बाहेर पाऊस कमी झालाय, पण ती कावळ्यांची जोडी मात्र न चुकता खिडकीच्या चौकटीवर येऊन बसली आहे. एका कावळ्याला आत येता येईल एवढी जागा 2 गजांमध्ये आहे, पण खोलीत शिरण्याचं धाडस ते कावळे कधीच करत नाहीत. खिडकीच्या चौकटीची मर्यादा ते कटाक्षाने पाळतात. दिनांक 5 ऑगस्ट. बापरे, गेले सबंध 3 दिवस मुंबईत असा धुवाधार पाऊस पडतोय. रस्त्यांतून पाणी तुंबलंय. गाड्यांची वेळापत्रकं निकालात निघालीयेत. मोठमोठी झाडं रस्त्यात आडवी पडलीयेत. काही काही ठिकाणी तर वीजही बंद आहे. गेले 4 दिवस कावळा कावळी इथे बिलकुल फिरकली नाहीयेत. कुणी कुठे अडकून पडले असतील बिचारे पावसाच्या या झोडामध्ये.
मागे कावळा येऊन खिडकीच्या चौकटीमध्ये येऊन बसला की आता तो ओरडायला लागणार म्हणून मला धस्स व्हायचं. तो येत नसे त्या दिवशी सुटल्यासारखं वाटायचं. पण आता त्या दोघांची सवय झाल्यामुळे म्हणा की आणखी काही, पण आज मात्र मी त्यांची वाट पाहत बसलो होतो. इतक्यात परत एकदा पावसाची एक मोठी झड आली आणि त्या झडीतून जीव घेऊन पळत आल्यासारखा तो कावळा खिडकीच्या चौकटीवर येऊन बसला. काही वेळ त्याने पंख फडफडवून अंग कोरडं करण्याचा व्यर्थ प्रयत्न केला. मग तो तसाच अंग चोरून बसून राहिला आणि एकाएकी त्याने मोठ्या आवाजात का का सुरू केलं. कावळ्याचं मानसशास्त्र आपल्या सारखंच असतं का? निदान काही काही बाबतीत असावं, कारण या क्षणी तरी तो आपल्या जोडीदारिणीला हाका मारतोय असं मला स्पष्टपणे जाणवलं. दुसऱ्या हाकाच नाही, त्या ओरडण्यात काळजीही असावी. पावसाचा मारा चुकवत ती कुठं थांबली आहे याची त्याला कल्पना नसावी. पण निसटता आलं तर ती इथेच येणार आणि अजून तर आली नाहीये म्हणून तो व्याकुळ झालासा वाटत होता. शेवटपर्यंत ती आलीच नाही. कावळ्याने हाका का का मारल्या, पण पाऊस उघडला तसा तो निघून गेला. माझ्या मनात आलं, माणसांमध्ये एखाद्याला त्याची प्रेयसी किंवा पत्नी सोडून जाते तसं कावळ्यांमध्ये काही असेल का? मुळात आधी त्यांच्यात एकपत्नीव्रत असतं का? नेहमी त्याच्याबरोबर येते ती तरी एकच एक कावळी कशावरून? कुणीतरी पक्षीशास्त्रज्ञाला याविषयी एकदा विचारायला हवं. दिनांक 10 सप्टेंबर. आज एक आनंदाश्चर्य घडलं. जवळजवळ 2 महिन्यांनी ती कावळा कावळी जोडप्यानं माझ्या खिडकीच्या चौकटीवर येऊन बसली. मध्ये 2 महिने ती कुठे गायब झाली होती कुणास ठाऊक, की त्या पावसात जी त्यांची चुकामुक झाली त्यानंतर बराच काळ ती एकमेकांना भेटूच शकली नाहीत. पुन्हा मनाच्या चोरकप्प्यातला एक विचार वर आला. तीच ही कावळा कावळी ना? आणि त्यांनी आपापले जोडीदार बदलले नाहीत ना? पण असा विचारसुद्धा करणं मला कसंसंच वाटलं. आपली माणसाची बुद्धी आपल्याला कुठेतरीच घेऊन चाललीये असं वाटतं. आपल्यापेक्षा खूपच एकनिष्ठ असतील असा समज करून घेणंच मी पसंत केलं. माझ्या या समजाला अगदीच आधार नव्हता असं नाही. त्या त्या जातीचे सगळे पक्षी सारखेच दिसतात, त्यांना ओळखावं कसं असं म्हटलं तरी काही पक्षी कधीतरी आपल्याही ओळखीचे होतात. त्याच्यात जातीच्या इतरांपेक्षा त्यांचा सूक्ष्म वेगळेपणा आपल्या ध्यानात येतो. आता या दोघांची बसण्याची ढब माझ्या ओळखीची होती. माझ्या खोलीच्या एका बाजूला शेवग्याचं एक विस्तृत झाड आहे. कावळ्याला बसायला त्याच्या फांद्या नाजूक वाटत असल्या तर समोरच बळकट फांद्यांचा औदुंबर आहे. या दोन्ही झाडांवर कितीतरी लहान मोठी रंगीबेरंगी पाखरं, कबुतरं आणि अगदी वटवाघळंसुद्धा येऊन बसतात. पण या काक दाम्पत्याला मात्र बसण्यासाठी माझ्या खिडकीची चौकटच आवडते. त्याच माझ्या टेबलासमोरच्याच खिडकीची, बाजूच्या खिडकीची नव्हे. त्यातून ती जागा जशी काही त्यांच्या नावावर. खरंच एखाद्या दिवशी यांना काहीतरी नाव द्यायला हरकत नाही असल्याप्रमाणे दुसरं कोणी पाखरू तिकडे बसत नाही. बसताना या दोघांपैकी कावळा थोडा हुशारीने सरळ बसतो आणि कावळी अंग फुलवून खाली बसकण मारल्यासारखी बसते. त्यामुळे तो तिच्यापेक्षा उंच वाटतो. नेहमी ती दोघं तशीच बसतात. दिनांक 20 ऑक्टोबर. माझ्या टेबलासमोरच्या खिडकीत येऊन बसणाऱ्या या कावळ्यांची मला आता चांगलीच सवय झालीय, किंवा त्यांना माझी म्हणा. पूर्वी मला झोप लागताक्षणी ओरडून माझी झोपमोड करणारा आणि कटकट करणारा हा दुष्ट पक्षी एवढीच माझी त्या कावळ्याविषयी कल्पना होती. पण आता थोड्याशा निरीक्षणानंतर मला कळतंय की ती दोघं जोडीने येऊन बसतात तेव्हा ती अजिबात कावकाव करीत नाहीत. नुसती आपल्या शिगेसारख्या कणखर टोकदार चोची वाकड्या करत बसतात. एकमेकांच्या डोक्यावर हलकेच चोचीने चाचपतात. तिथल्या लवीमध्ये चोची खुपसतात, अगदी नाजूकपणे, एकमेकांचा डोळा चुकवून. त्या दोघांमध्ये कावळी अधिक रोमॅन्टिक आहे. ती कावळ्याच्या डोक्यावरून अधिक वेळा चोच फिरवताना दिसते. बऱ्याच वेळा दुपारच्या उन्हाने त्याला पेंग आलेली असते, तरीही आपली त्याला पुन्हा पुन्हा जागं करत राहते. चोची हलवून मूक संभाषण करायला प्रवृत्त करते. त्यालाही हा लाडीक छळ करून घ्यायला आवडतं. कितीतरी वेळ ती दोघं चोची गजांमधून आत घालून त्या फिरवत हितगुज करीत राहतात. क्वचित चोचीमध्ये चोची घालतात, तर कधी निशब्द बसून राहतात. मधल्या जागी झोपतात.
पण एखादा दिवस जर का कावळी सोबत नसली तर तो कावळा न चुकता काव काव करतच राहतो. मला वाटतं अशा हाका मारल्या तर त्या ती जिथे असेल तिथे तिला ऐकू जातील असं काहीतरी त्याला वाटतं. त्याच्या ओरडण्यातली ही संगती लक्षात आल्यामुळे आता तो केवळ माझी झोपमोड करण्यासाठी दुष्टपणाने करकरत नाही हे मला पटतंय. दिनांक 15 ऑक्टोबर. परवा गंमतच झाली. दुपारच्या वेळी कावळा आणि कावळी नेहमीप्रमाणे माझ्या अभ्यासिकेच्या खिडकीत येऊन बसली. माना वाकड्या करून गजांच्या आत चोची घालून नेहमीच्या सवयीने मन रमवू लागली. पण आज त्यांना नेहमीपेक्षा थोडं वेगळं दृश्य पाहायला मिळालं. कधी नव्हे तो दुपारच्या वेळी माझ्याकडे एक स्नेही येऊन बसला होता. त्याचं त्या काकदंपतीकडे लक्षही नव्हतं. तो आपला माझ्याशी बोलण्यात गुंग झाला होता. पण त्याला पाहून कावळ्यांना काय वाटलं कोण जाणे, ती दोघं एकदम काहीतरी अघटित घडल्यासारखी चपापली. नेहमीप्रमाणे गुपचूप बसून न राहता पुन्हा पुन्हा माना वाकड्या करून, पंखांची उघडमीट करून, जागच्या जागी उड्या मारून, मध्येच झपकन उडून परत जागेवर बसून एकमेकांना काहीतरी सांगू लागली. मी पूर्वी पाहून ठेवल्याप्रमाणे त्यांचं एकमेकातलं संभाषण अर्थातच आवाजाशिवायचं होतं. शेवटी तसल्या त्या गडबड गोंधळाच्या हालचालीमधून त्यांना काहीतरी खलबत केलं. शेवटी तसल्या त्या गडबड गोंधळाच्या हालचालींमधून त्यांनी काहीतरी खलबत केलं. पुन्हा पुन्हा चोची वाकड्या करून माझ्या स्नेहाला न्याहाळलं आणि ती दोघं चक्क उडून गेली. माझा स्नेही हा कावळ्यांना इतका अविश्वासार्ह का वाटला हे मला समजलं नाही, पण गंमत वाटली खरी. दिनांक 17 नोव्हेंबर. यंदा थंडी चांगलीच पडली आहे. कावळा कावळी दुपारच्या वेळी खिडकीच्या चौकटीवर तासच्या तास बसून राहू लागली आहेत. झोप काढत असतील असा माझा तर्क आहे. दिनांक 22 डिसेंबर. आज एक भयंकर प्रकार घडला. रोजच्याप्रमाणे ती दोघं खिडकीच्या चौकटीत बसली होती. झोपल्यासारखी निश्चल राहिली होती. एकाएकी काय झालं कोणास ठाऊक, कावळा एकदम दचकून उठला. चौकटीवरच्या लोखंडी गजांवर सरकन चढला. किंचितसा कर्र असा आवाज त्याच्या तोंडून बाहेर पडला आणि त्याने एकदम मान टाकली. गजांवरून तो घरंगळला आणि पहिल्यांदा चौकटीवर आणि तिथून खाली खिडकीच्या धडीवर पडला. काहीतरी विचित्र झाल्याचं मला जाणवलं आणि मी खिडकी उघडून टाकली. बाहेर पाहू लागलो. अकस्मात थडीवर निष्प्राण पडलेल्या कावळ्याकडे चोच वासून तो पालथा पडला होता. डोळे उघडे होते, पण लकाकत नव्हते. एक पंख अर्धवट उघडला होता. एखादं काळं चिरगुट पडावं तसा तो मृत पक्षी आता दिसत होता. एरवी एवढं थंडी वारं पाऊस पाणी सोसणारं ते पाखरू आता चांगलं मजेत उभेला बसलं असताना अचानक मरून गेलं होतं. कशानं ते मला कधीच समजणार नव्हतं. एव्हाना कावळी धडीवर उतरली होती. हे असं अचानक काय झालं तेच तिला कळत नव्हतं. ती आपल्या मेलेल्या जोडीदाराच्या माथ्यावरच्या लवेतून चोच खुपसून त्याला जागं करण्याचा प्रयत्न करत राहिली. सावकाश केव्हा तरी तिच्या लक्षात आलं की आता तो जागा होणार नाही. मग ती तशीच त्याच्या शेजारी निश्चल बसून राहिली. दिनांक 8 जानेवारी. गेलं जवळजवळ वर्षभर मला त्या कावळा कावळीला खिडकीच्या चौकटीवर दुपारच्या वेळेला बसलेलं पाहण्याची सवय झाली होती. मध्ये कधीकधी काही दिवस आली नाही, तरी पुन्हा ती सलग काही दिवस येऊ लागली. आता मात्र ती दोघं तिथे एकत्र बसलेली पाहायला मिळायची काही शक्यताच उरली नाहीये. त्यामुळे मला चुकल्या चुकल्यासारखं व्हायला लागलंय. निदान एकटी कावळी तरी तिथे येऊन बसेल अशी आशा होती, पण आता तीही कुठे गायब झालीये कोण जाणे. दिनांक 20 जानेवारी. बरेच दिवस गायब असलेली ती कावळी आज अचानक अवतीर्ण झाली. क्षणभर ती खिडकीच्या नेहमीच्या जागी विसावली, मग भरकन खोलीत आली. या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत बिरीबिरी फिरली. मी फिरता पंखा पटकन बंद करून टाकला. कावळी चक्क माझ्या टेबलवर येऊन बसली. मग खिडकीच्या पडद्याशी गेली. पडद्यात चोच घालून तिने तो टरारा फाडून टाकला. हे इतक्या वेगानं झालं की तिचं काय चाललंय हेच मला कळलं नाही. मी तिला हुसकावणार एवढ्यात ती स्वतःच खिडकीबाहेर झेप घेऊन नाहीशी झाली. अचानक खोलीवर झालेल्या या आक्रमणाने मी हादरूनच गेलो.
मी हादरूनच गेलो होतो. क्षणभर मी स्वस्थ बसलो. हळूहळू माझ्या छातीची धडधड कमी झाली. मी विचार करू लागलो, आज असं काय झालं या कावळीला? ती एकाएकी इतकी आक्रमक कशाने झाली? मग माझ्या मनात दुसरा विचार आला, ती हीच कावळी कशावरून, ही दुसरीच कोणीतरी माथेफिरू कावळी कशावरून माझ्या खिडकीतून आत शिरली नसेल? पुन्हा मनात आलं, ती जर वेगळीच कुणी असेल तर जुन्या ओळखीच्या ठिकाणी यावी तशी ती या खिडकीशी कशी आली? पाखरं कधीच ओळखीचं ठिकाण विसरत नाहीत आणि नव्या ठिकाणी एकदम घुसत नाहीत. नक्की ती तीच कावळी. जोडीदार अचानक मेल्याच्या दुःखाने ती भ्रमिष्ट झाली असणार. जिथे ती त्याच्याबरोबर आनंदात वेळ घालवायची तिथेच ती त्याला शोधायला आली असणार. तो न सापडल्याने संतापली असणार. पुन्हा विचार आला, हे सगळं आपण रचलेलं आहे. पक्षी कधी माणसांसारखं प्रेम करीत असतील का? सगळी माणसं तरी कुठे माणसासारखं प्रेम करतात? त्यातून पाखरांचं मानसशास्त्र तर अगदीच वेगळं असू शकेल. कदाचित ती कावळी कावळा मरताक्षणीच त्याला विसरून गेली असेल. दुसऱ्या एखाद्या कावळ्याबरोबर मजेत तिसऱ्याच एखाद्या खिडकीत जाऊन बसली असेल. पण ही कावळी बरोबर याच खिडकीत का शिरली? आज दिवसभर मी असे उलटसुलट विचार करतोय. कावळीच्या त्या वर्तनाने मला खूप गोंधळल्यासारखं झालंय. दिनांक 27 जानेवारी. त्या दिवसापासून मी माझ्या अभ्यासिकेच्या सगळ्या खिडक्या गच्च बंद करून घेतल्या आणि चौकटीपासून शटरपर्यंत पातळ बोर्ड लावून टाकले. आता कावळी आत येण्याची भीती राहिली नाही. मी प्रयत्नपूर्वक त्या कावळीला खोलीच्या बाहेर ठेवलं खरं, पण तरीही दुपारी जेव्हा मला तिचं चौकटीवर बसून म्हटलेलं का का बोर्डाआडून ऐकू आलं, तेव्हा मनातल्या मनात बरं वाटलं. खरं तर आजवर मी तिला ओरडताना कधी ऐकलेलं नव्हतं. मी ऐकली होती ती कावळ्याने तिला घातलेली साद म्हणजे, असा माझा समज. आज मात्र तिने मारलेल्या हाका मी ऐकत होतो. त्या हाका खरोखरीच एखाद्या व्याकुळ विरहिणीने आक्रोश कराव्या तशा होत्या की साध्याच कावकावीला मी माझ्या मनातला आकार देत होतो.
दिनांक 3 फेब्रुवारी. बाहेर खेळणाऱ्या मुलांचा गलका अचानक थांबला आणि पुन्हा सुरू झाला. काय झालं ते पाहण्यासाठी मी खिडकी उघडून बाहेर डोकावलो. खाली पोरांचा घोळका जमला होता. त्यात एक मुलगा डोक्यावर हात धरून रडत उभा होता. एक दोघं त्याची समजूत काढत होती. बाकीची जोरजोरात चर्चा करत होती. काय झालं रे? मी त्यांना विचारलं. ती कावळी तुमच्या खिडकीत बसते ती, ती वेडी झालीये. संदीपच्या डोक्यावर चोच मारून गेली आत्ता. दोघातिघांनी मिळून सांगितलं. मग ते आपापसात त्या कावळीचं वेड कसं भयंकर आहे ते बोलत राहिले. एकूण ती खरंच वेडी झालीये तर. दिनांक 8 फेब्रुवारी. कावळीच्या वेडाच्या विषयाने आमच्या सोसायटीत घबराट पसरली आहे. इतर कुठे तिने असे काही हल्ले केले की काय ते माहीत नाही, पण आमच्या इमारतीजवळ तिने बऱ्याच जणांच्या डोक्यावर झपकन येऊन <clears throat> टोचा मारल्या एवढं खरं. आमच्या इथली मुलं तिच्यावर भयंकर संतापली आहेत. दिनांक 10 फेब्रुवारी. जे कधीतरी होणारच होतं ते आज झालं. वाईट असं की ते माझ्याच खिडकीशी झालं. मी मात्र त्यावेळी खोलीत नव्हतो, खाली चौकात होतो. कावळी नेहमीप्रमाणे खिडकीत येऊन बसली होती. बसकट आवाजात का का करीत होती. अचानक एक मुलगा पुढे झाला आणि त्याने तिच्यावर नेम धरून एअरगन झाडली. नेम कावळीच्या वर्मी लागला असावा, ती खिडकीतून खाली थडीवर पडली. जिथे तिचा जोडीदार पडला होता तिथेच. एअरगनवाल्याने आनंदाने नाचायला सुरुवात केली. इतका वेळ इतर पोरं बहुधा दबा धरून बसली असावीत. ती सगळी दडलेल्या ठिकाणाहून बाहेर आली आणि जल्लोष करू लागली. मी वर आलो, खिडकी उघडली. कावळी आचके देत थडीवर पडली होती. मी टेबलवरच्या फ्लॉवरपॉटमधलं पाणी तिच्या चोचीच्या रोखाने थोडं थोडं ओतलं. तिने दोन चारदा चोच हलवली. तिचा एक डोळा उघडला, मिटला. तिने पाय वासले आणि ती निश्चल झाली. माझ्या डोळ्यांसमोरच एका प्रेमकथेचा अंत झाला. कथा समाप्त.